नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ, तर सकाळच्या वाजले साडेसहा. तर आपल्याला करायचे झाडलोट. चला मग झाडलोट करून घेऊया. आज बाया यायचे त्या घेवडा तोडायला, काल राहिलेला घेवडा तोडायचा आहे. पटापटा सकाळची कामं उरकून घ्यायची ते आपल्याला. चला तर मग आता अंगण झाडून घेतलं मी. आता आता गयांखालचं शेण उचलून घेते. रात्री पाऊस पडला त्याच्यामुळं काही झाडायला येत नाही त्यांच्या खाली. आता मी इकडं तर आता इकडं शेण उचलून घेते. इकडं आपलं बांधले त्या गया, काल पाऊस पडला होता त्यांच्या जागेला पाणी झालं होतं, त्यामुळे दुसरीकडे बदलून बांधले ते. तुम्हाला दिवस उगवलेला दाखवते, किती छान दिवस उगवलाय.
वासरं ओरडायला लागले धार काढायसाठी. इकडं झाडलोट झाली आता. आता म्हशीची धार काढून घेते मी आता. इकडं वासरं सोडले प्यायला. काय हो, कशाला? होय, राधा गावात चालली कटिंग करायला. बर लवकर या हो. बाय आले ते साडेनऊ वाजले ते. आम्ही चाललोय आता माळावर घेवडा तोडायला. चला तर घेवडा तोडायला. रात्रीच्या पावसाने चिखल भरपूर झालाय रस्त्याने, पाणी साचले. इकडं सरदाराला वैरण ती टाकली, झालं निघालं आता माळावर. तर इथं आणून टाकतो आम्ही. एक एक पाती लागले ते आमच्या. आता ढिगारा घालायचा शेंगाचा. चला तोडून घेतो आता आम्ही. सरस सरस तोडले म्हणजे रिकामं होते. आभाळ पण भरपूर यायला लागले. आई आले ते आताच माळावर थांबले ते येऊन आले त्या. बापून सुचिता चालले ती घरी, ताई थांबले ते इथं. इकडे चालू आहे तोडायला. सुट्टी झाली आता आमची. बाया निघाल्या त्या. इथं ढिगारा घातलाय असा निवडायचं जरा. ताई आले त्या घरी जायचं आहे आता आम्हाला थोड्या वेळाने. लवकर तुम्ही आलाय म्हणून लवकर सुट्टी.
या की तुम्हाला काय न्यायचं तेवढ्या.
ने तुझ्या हाताने. मी म्हातारे आता.
इतक्या गाव जेवण घालायचं होय, इतकं असतं होय.
माहेरला जायचे ना? आय थांब की, तिकडे जायचे ना तू?
न्या की आईकडे
जायचे पण इतकं नको.
मग अगं न्या जा की येणीला.
जाताना उद्या.
हा, न्या, हो.
हा.
येणीला न्या जा.
की
अगं तुझ्या ब्यायच्यातनं काहीतरी असलं तर घेऊन ये. मी काय म्हणलं काय नको, पण इथल्या बी न्या जा शेंगा येणीला.
फ्लॉवर फ्लॉवर होय बुजत आहे.
हा हम्म
अहो न्या की वहिनी, घरी लागेल तेवढंच न्यायचं, पण आता
फ्लॉवर इतकं असतं ते.
त्या
आव
जायचं उद्या.
पिक्चरल्या मधल्या गत करा की एक मूठ ह्याच्यासाठी.
या चार माणसं घरी खायला इतकं शेंगा असतं ते काय पाच सहा किलो.
पाहूनच गेले. सहा किलो आहे त्या. बापरे.
दोन किलो असतं ना, दीड किलो नसते ना. काय अं, कोण खायचं
अहो जायचं वानवडा माहेरात.
अगं तिकडे जायचे म्हण दिल्या ग.
तिथं पण माणसं चारच आहेत, कुठं लई कोण नाही ती.
तीनच असतील आई वडील भाऊ.
हा हा तीनच. मी आता चौथं वाढवलं, चौथं
पूर्ण वाढवलं.
काय करावं या पुरीला बाया, काय नाही मजा आहे मग
माघारी कवा यायचा?
आता माघारी
बघू आता.
परवा दिवशी ठरवून
ठरवून फोन करून.
काय होत आहे, पुरी बहिणी ती येते त्या त्याच्या असं असं आलं तरच दिवाळीला न ह्यालाच गाठी पडते त्या, अशा पडतच नाही त्या परत.
गाठी बिठी यायच्या टाईप पडते नाही त्या पडत आपापल्या कामात.
जाऊ काय मग?
तुमचं मिटतंय का नाही? जावा जावा आणि तुम्हाला सांगा.
हो, चला बसा बरं, चला. बस झालं सगळं, चला जायचं.
आता काय करायचं ना, निवार काढायचं
नाही निबारण खिडकी ऐकून
खिडकं
तिकडे द्यायचं फेकून निबार काढायचे उसळीला. उसळ खाऊन
दे खोकडीकडे सरंग का पण ती काय ह्याच्यावर टाकला खट कागद आहे.
काय असा लावायचा मागं,
नाही होतंय की बारकं तिथं डिकी.
असं मागं लावायचा.
पोरं आले ते इकडं. हा हा
बरोबर.
काय मला बिस्किट का रे? तुला सरण आहे काय?
पलीकडे.
तू तुला सरण दे का? हाय
खाल्लं की तू?
म- मला अर्ध दिला, अर्ध अर्ध कुणाला देतो? आजीला.
उपास आहे बाय माझा अर्धा दिवस.
मला दिलत अख्खाच्या अख्खं त्यानं.
मला अर्ध दिलंय.
वहिनी आली का आपली घरी?
मी म्हणलं मला नको, तर मला म्हणतोय अगं खाऊन तर बघ छान लागतंय.
वहिनी उपास आहे ग बाय माझा. इकडे बघ की, काय इकडे बघ बाय, माझा उपास आहे, नको ग.
मला
अरे
बल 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 मला बी तसंच म्हणला ती. मी म्हणलं माझं पोट दुखतंय, बिस्किट खाल्लं.
मग मी आता म्हणलं हो त्याला, धर तुला बिस्किट आणि मी तुला बिस्किट आणले.
आकर आकर तू आकर की काय तोंडात गेलं?
मी म्हणलं दे की मग. नाही, त्यातलं अर्ध मोडलं, अर्ध मला दिलं ना, अर्ध आजीकडे नेते.
तोंडात काय गेलं बोल. तोंडात तोंडात काय गेलं बोल.
लय चॅप्टर
पोरं खेळ
तोंडात काय गेलं?
आहे, हुशार आहे, लय हुशार.
लय चॅप्टर आहे, लय हुशार आहे. पोरं खेळायला लागले ते दाजा बरोबर.
प्या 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 पाणी
बापू ए ए बापू,
नाही, गोष्ट नाही.
बापू, आजी काय म्हणते?
काय
शेंग खायची का घ्यायला घरी?
काय
एवढे शेंग भाजी
शेंग खायची का भाजी करायची खायची?
काय खाल्ली आहे?
बर, इथं आले ते. राधा कुठे गेली?
काय लय चालत चालली होती.
मला खायची.
आम्ही बापू काय किती मागणार आला तरी ते बसले बसलेलीच होती.
दे माग आहे.
होय,
परत आले.
बर.
हो.
<laughs>